नमस्कार, मी नीलम तुमच्या सगळ्यांचं स्पाइस बॉक्समध्ये स्वागत करते. आपली आजची रेसिपी आहे कच्च्या केळ्याचे काप आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे कच्ची केळी 2, त्याचे मी आधीच काप करून घेतले आहेत, लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर, गरम मसाला, तांदळाचं पीठ, बारीक रवा, बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि तेल आवश्यकतेनुसार. तर बघूया कसे बनवायचे कच्च्या केळ्याचे काप. आपण एका बाउलमध्ये काप करून घेतलेली केळी घेऊया. आता ह्याच्यात घालायचं आहे लाल तिखट, हळद, धणा जिरा पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, तांदळाचं पीठ साधारणतः 2 चमचे, मीठ चवीनुसार. आणि आता हे सगळं एकत्र करूया. त्याआधी ह्याच्यात थोडंसं तेल घालूया. तेल आपण अशासाठी घालतोय की आपण जो हा सगळा मसाला घातलेला आहे त्याचं एक बाइंडिंग तयार होण्यासाठी आपण तेल घालतोय. आता हा मसाला आपण सगळा लावून घेतलाय आणि साधारणतः 10 मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पॅन गरम करत ठेवूया. आता पॅन गरम झालाय आणि त्याच्यात आपण तेल घालूया. जास्त तेल नाही घालायचे, आपल्याला शॅलो फ्राय करायचे ते काप. तेल छान तापून घेऊया. आता हे मसाला लावलेले केळ्याचे काप आपले मॅरिनेट झालेले आहेत. एका प्लेटमध्ये रवा घेऊया. तेल पण आपलं तापलंय. आता हे काप रव्यामध्ये घोळवून घेऊया. आता हे काप रव्यामध्ये घोळवून आपण तेलात सोडूया. केळ्याचे काप करायला खूप सोपे आहेत, खायलाही खूप छान लागतात, घरात सगळ्यांनाच आवडतील तुमच्या. थोडा मसाला कमी आहे असं वाटलं तर आहे तोच मसाला नीट लावून घ्या. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया, परत साईडनी घालूया थोडं. आपण आधीच खूप तेल घातलं नाहीये, कारण की आपण जर रवा लावून काप तेलात सोडले असते भरपूर तर रवा लगेच सुटला असता आणि हा जो कापाने एक क्रिस्पी टेस्ट होते ती येत नाही. दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून भाजून घ्यायचे. जर तुम्हाला काप क्रिस्पी हवे असतील तर त्याच्यावर झाकण ठेवू नका, पण क्रिस्पी आणि सॉफ्ट अशी चव हवी असेल तर त्याच्यावर झाकण ठेवून थोडीशी स्टीम करून घ्या. हे मला क्रिस्पी आवडतात म्हणून मी झाकण न ठेवता फ्राय करणार आहे. गरज असल्यास थोडंसं तेल घालून घ्या.
आता एक 2 ते 3 मिनिटं असेच ठेवूया आपण, म्हणजे काप असे आतून केळं छान शिजेल आणि एक सॉफ्ट थोडंसं क्रिस्पी छान लागेल आपल्याला. आता आपण जरा सुरी घालून बघूया. जर सुरी सहज बाहेर आली तर समजायचं आपले काप शिजून तयार आहेत. बघा, आता गॅस बंद करूया आणि प्लेटिंग करूया. व्हेज लोकांसाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे, त्यांना हा फिश फ्रायचा अनुभव नक्कीच देऊ शकतो. आता थोडीशी कोथिंबीर घालूया वरतून. खाण्यासाठी तयार आहेत केळ्याचे काप.